मुख्यमंत्री असं म्हणतात की मराठी भाषेची सक्ती नाहीच आहे, आम्ही उलट हिंदी शिकवण्याचा आम्ही हिंदी आम्ही काय लादत नाहीये त्यांच्यावरती, तुम्हाला शिकायची असेल तर शिका, पण तिसरी भाषा शिका हे मात्र कन्फर्म केलेलं आहे. म्हणजे ही तिसरी भाषा शिकलीच पाहिजे. त्याच्या समोर बरोबर विरुद्ध बाजूनी बालमानसशास्त्रज्ञ असं म्हणतात की तिसरी भाषा शिकवूच नका, पहिली ते चौथी शिकवण्याची आवश्यकताच नाही, तुम्ही पाचवीच्या नंतर शिकवण्याला आमचा विरोध नाहीच आहे, पहिली ते चौथी तिसरी भाषा शिकवू नका, हा जो मुद्दा आहे या दृष्टीने विचार होताना दिसत नाही.
नाही, पण मुळामध्ये त्याच्याही पलीकडची अडचण सरकारची अशी आहे की बालभारतींनी स्पष्ट केलं आहे की हिंदीचं पुस्तक पहिलीसाठीच तयारच नाहीये, तर पुस्तकच नसेल तर शिकवतील कसे मुळात? आणि मी जसं म्हणालो की आमच्याही पिढीला पाचवी नंतर हिंदी शिकवली होती, पहिलीच शिकवलीच नव्हती. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारला याच्यात निश्चितपणे चार पावलं मागेच जावं लागेल असं स्वच्छ दिसतंय. आणि जर तज्ज्ञ लोक त्या विषयातले सांगत असतील तर तज्ज्ञांचं सरकारला ऐकावंच लागेल.
याच्या मागे काही लोकांचा आरोप होतोय त्याप्रमाणे सरकारवरती काय कोणाचा दबाव आहे म्हणून सरकारने हा निर्णय घेतला असं वाटतं का?
मला वाटत नाही की सरकारने दबावाने हा निर्णय घेतला असेल असं.
बरोबर.
त्यांनी जसा एखादा माणूस खड्ड्यात पडतो ना तर त्याला माहित नसतं, खड्डा असेल तर त्यात जाऊन कोणी स्वतःहून पडत नाही, पडल्यावर कळतं की इथे खड्डा होता. म्हणजे अगदी टू व्हीलर फोर व्हीलर चालवताना सुद्धा माणसं खड्ड्यात अरे सॉरी सॉरी म्हणायला लागतात, कारण त्यांनी खड्डा पाहिलेला नसतो किंवा स्पीड ब्रेकर अचानक लक्षात आलेला नसतो, तो असतो तिथेच पण ह्यांचं लक्ष नसतं. तसं काही सरकारची फसगत झाली असं मला वाटतं.